नमस्कार मैत्रिणींनो, नीलम रेसिपीमध्ये आपले खूप खूप स्वागत. उन्हाळ्यासाठी खास कच्च्या कैरीचे आपण झटपट होणारे तीन प्रकार बनवणार आहोत. सुरुवातीला आपण गावाकडील कच्च्या कैरीचा ठेचा बनवणार आहोत. ठेचा म्हटला की उन्हाळ्यात तोंडाला पाणी नक्कीच येते. त्यासाठी मी तीन कैऱ्या धुवून घेतलेल्या आहेत. सुरुवातीला आपण कच्च्या कैरीची साल काढून घेऊ. कच्च्या कैरीची साल काढताना थोडे कठीणच जाते, त्यामुळे साल ही हळूहळू कटरने काढून घ्यायची आहे. अशा प्रकारे साल काढून झाल्यावर आपण ज्याप्रमाणे खोबरे किसतो त्याप्रमाणे कैरी किसून घ्यायची आहे. कैरी किसताना कैरीमध्ये जी कोय असते ती आपण बाजूला काढून घ्यायची आहे, कारण ती जर किसली गेली तर पूर्ण ठेचा हा तुरट लागतो. हा ठेचा बनवण्यासाठी आपल्याला तीन तर चार लाल मिरच्या, लसूण आणि मीठ एवढेच साहित्य पुरेसे होते. लाल मिरचीमुळे ह्या कैरीला खूपच छान टेस्ट येते. आता आपण एक छोट्या खलबत्त्यामध्ये मिरच्या आणि लसूण चांगले बारीक करून घ्यायचे आहे. ही मिरची बारीक झाल्यावर आपण जी कैरी किसून घेतलेली आहे त्याच्यावर टाकायची आहे. नंतर लगेचच त्याच्यावर चवीपुरते मीठ टाकून घ्यायचे आहे. आपल्याला ज्याप्रमाणे तिखट लागते त्याप्रमाणे आपण मिरचीचे प्रमाण कमी जास्त करू शकतो. आता लगेचच एका चमचने मिरची आणि मीठ किसून घेतलेल्या कच्च्या कैरीमध्ये एक जीव होईपर्यंत मिक्स करून घ्यायचे आहे. काही जण हा ठेचा कैरीत ठेचून सुद्धा करतात, पण अशा प्रकारे जर तुम्ही कैरीचा ठेचा बनवला तर त्याची चव ही अप्रतिम असते. आपला ठेचा हा आता झणझणीत दिसायला लागलेला आहे. तो आता आपण एका बाउलमध्ये काढून घेतलेला आहे. हा ठेचा तुम्ही बाजरीची भाकर किंवा पोळीबरोबर सर्व करू शकता. हा ठेचा तुम्हाला कसा वाटला हे तुम्ही मला कमेंटमध्ये कळवू शकता. आता आपल्याला कैरीचा दुसरा प्रकार म्हणजे कच्च्या कैरीचे सरबत बनवायचे आहे. त्यासाठी मी दोन कच्च्या कैऱ्या स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. आता कैरीची आपल्याला साल काढून घ्यायची आहे. साल काढताना हाताला लागणार नाही याची आपल्याला काळजी घेऊन अशा प्रकारे साल काढून घ्यायची आहे. आता एका पातेल्यात थंडगार पाणी घेऊन मी त्याच्यावर किसणी ठेवून कैरी किसायला सुरुवात केलेली आहे. आपल्याला लागेल त्या प्रमाणात कैरी आपण किसून घ्यायची आहे. जर आपल्याला थोडे आंबट आवडत असेल तर कैरी ही थोडी जास्त प्रमाणात किसून घ्यायची आहे. आपल्याला लागेल तेवढ्या प्रमाणात आपण साखर टाकून घ्यायची आहे. साखरेचे प्रमाण आपण कमी जास्त करू शकतो. आणि आता लगेचच त्याच्यात चवीपुरते मीठ टाकून घ्यायचे आहे. एका चमचने ते चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. साखर तुम्ही आपल्या आवडीनुसार कमी जास्त प्रमाणात टाकून घेऊ शकता.
उन्हाळ्यात सरबतचे अनेक प्रकार प्रत्येक घरात होत असतात. शरीराला पौष्टिक आणि निंबू सरबत एवढी एनर्जी देणारे कच्च्या कैरीचे सरबत तुम्ही नक्कीच करून बघा. कच्ची कैरी म्हटली की उन्हाळ्यात आपल्याला ती सहज उपलब्ध होते. उन्हाळ्यात आपण कैरीचे वेगवेगळे प्रकार बनवीत असतो, पण कच्च्या कैरीचे सरबत हे सर्व प्रकारांमध्ये खूप वेगळ्या फ्लेवरचे आहे. हे मँगो सरबत तुम्ही नक्की करून पहा. आता आपण सरबतला ग्लासमध्ये सर्व करून घेतलेले आहे. तुम्ही बघू शकता त्याला रंगही खूप छान आलेला आहे. त्यापेक्षा त्याची टेस्ट ही खूपच आगळी वेगळी आहे. आता आपण कैरीचा अगदी सोपा प्रकार बनवणार आहोत. त्यासाठी अशा प्रकारे कैरीची साल काढून सुरीने काप करून घेतलेले आहेत. याच्यावर आपण भाजीसाठी जो गरम मसाला किंवा लाल तिखट असते ते टाकून घ्यायचे आहे आणि चवीपुरते थोडे मीठ टाकून चांगले मिक्स करून घेऊ. या रेसिपीमुळे दुपारच्या जेवणात आपण दोन घास नक्कीच जास्त खाऊ. तुम्हाला हे प्रकार आवडल्यास लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.